मध्य रेल्वेच्या दिवा रेल्वे स्थानकात फ्लायओव्हर नसल्यानं प्रवाशांच्या जीवाशी खेळ होत असल्याचा प्रकार समोर आलाय. दिवा शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागाला जोडण्यासाठी अजूनही उड्डाण पूल बांधला गेला नाहीये. परिणामी लोकांना अर्धा तास रेल्वेच्या फाटकाजवळ ताटकळत उभं राहावं लागतंय. अशात एखाद्याला तातडीनं कुठं पोहोचायचं असेल तर तो बंद फाटका खालून गाडी घालून रेल्वे रूळ ओलांडतो आणि हा प्रकार काही जणांच्या जीवावर बेततो. सोमवारी रेल्वे फाटक बंद असताना रूळ ओलांडणाऱ्या दोन दुचाकीस्वारांना रेल्वेच्या धडकेत आपला जीव गमवावा लागला होता. त्यामुळे स्थानिकांनी लवकरात लवकर उड्डाणपूल करण्याची मागणी केली आहे.
दिवावासियांची बऱ्याच वर्षापासून मागणी आहे की जो हा फाटक आहे तो कायमस्वरूपी बंद व्हावा आणि इथे रोड ओव्हर ब्रिज तयार करण्यात यावा. परंतु गेल्या अनेक वर्षापासून इथे कोणत्याही प्रकारची रोड ओव्हर ब्रिजसाठी कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही. महापालिका आणि रेल्वे हे दोघं जण एकमेकांच्याकडे बोटं करण्यात मग्न आहेत.
हे असे ॲक्सिडेंट नेहमी होतात. काय बाईक काय आता काल तर बाईक झाल्या, याच्या अगोदर या माणसं पण उडवली जातात. ते उड्डाणपूल पाहिजेतच इथे.
आता दिव्याची जी वस्तुस्थिती पाहता जे अपघात होत आहेत, आता कालचे 2-3 दिवसापूर्वी जे अपघात घडलेले आहेत आणि कंटिन्यू चालूच आहेत अपघात इथे ह्या क्रॉसिंगच्या फाटकाच्या क्रॉसिंगमुळे, तर हे उड्डाणमुळे खूप गरजेचंच आहे प्रवाशांसाठी.
या Diva Station परिसरातली परिस्थिती काय आहे, लोकांना कोणत्या अडचणींना तोंड द्यावं लागतंय, आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर यांनी.
मी सध्या मध्य रेल्वेच्या दिवा रेल्वे स्थानकाजवळ उभा आहे. दिवा रेल्वे स्थानकाचा हाच तो परिसर आहे ज्या परिसरामध्ये काल दोन दुचाकी स्वारांना भरधाव एक्सप्रेसनं उडवलं आणि त्यात त्यांचा हकनाक बळी गेला. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दिवा रेल्वे स्थानकाच्या दोन्ही बाजूंना म्हणजे पूर्व आणि पश्चिमेला जोडण्यासाठी कुठलाही उड्डाणपूल अस्तित्वात नाहीये. त्यामुळं जी वाहनं आहेत ती याच रेल्वे क्रॉसिंगमधून ये जा करत असतात. आपल्याला माहिती आहे Diva Station जे आहे ते जंक्शन आहे. याच ठिकाणाहून अनेक गाड्या सुटतात सुद्धा, शिवाय फास्ट आणि स्लो लोकलला सुद्धा या स्थानकामध्ये थांबा आहे. त्यामुळं साहजिकच अर्धा अर्धा तास जे गेट आहे रेल्वेचं गेट ते बंद असतं आणि त्यामुळंच वाहनांची मोठी गर्दी या ठिकाणी होत असते. अशा प्रसंगी एखाद्याला जर घाई असेल तर तो जे फाटक आहे त्या फाटकाच्या खालून त्याची जी दुचाकी गाडी असते ती नेण्याचं धाडस नसतं, धाडस जे आहे ते करतो आणि अशाच धाडसापायी आजवर अनेकांचे बळी जे आहेत ते या दिवा रेल्वे क्रॉसिंगवर गेलेले आहेत. पादचारी सुद्धा जे आहेत ते याच रेल्वे क्रॉसिंगवरून ये जा करत असतात मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं तर, आणि त्यामुळंच आजवर अनेक पादचाऱ्यांचे देखील या दिव्याच्या रेल्वे क्रॉसिंगवर बळी गेलेले आहेत. मात्र तरी सुद्धा रेल्वे प्रशासन असेल, Thane महानगरपालिका असेल, त्याचप्रमाणे इथले स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, यापैकी कुणीही आजवर इथं फ्लायओव्हर व्हावा किंवा फ्लायओव्हर उभारला जावा यासाठी कुठल्याही प्रकारचे प्रयत्न केल्याचं दिसून येत नाही असा इथल्या स्थानिकांचा देखील आरोप आहे. त्यामुळं आणखी किती जणांचे बळी गेल्यानंतर लोकप्रतिनिधी असतील किंवा महानगरपालिका असेल, स्थानिक स्वराज्य संस्था आणि स्थानिक यंत्रणा असेल यांना जाग येईल असा प्रश्न सध्या दिवावासीय विचारत आहेत. कॅमेरामन अमित सोबत निनाद करमरकर, ABP MAJHA, दिवा.